तुमचं नाव काय म्हणालात?
माननीय देशपांडे साहेबांना विनंती आहे,
अक्षय भोसले, सातारा.
गाव कोणतं?
त्यांनी या ठिकाणी
अ, याची ब्रीड कोणती?
स्टेपर पिटबुल.
हे प्रदर्शन चालू करायचे.
किती वर्षाचा आहे?
हा आता बावीस महिन्याचा आहे.
अ, तुम्ही कुठून घेतलेला?
हा कराडमधून घेतला होता, उगलेवाडी.
बरं, याची ब्लड लाईन कोणती?
डॉक्टर वीर आहेत ना, वीर डॉक्टर, त्यांचा त्यांचा एक मेल आहे, त्याचं नाव आठवत नाही, पण अं, कोल्हापूरची ब्लड लाईन आहे ती.
एज किती?
त्याचं आता बावीस महिन्याचा आहे.
त्यांचा त्याचा आहार काय असतो?
आहार चिकन चपाती किंवा चिकन भाकरी वगैरे, नुसती चपाती, नुसती भाकरी म्हणलं तरी चालतं.
दररोज व्यायाम वगैरे असतो दररोज?
हा, व्यायाम वगैरे असतो डेली.
नमस्कार, तुमचं नाव काय म्हणालात?
नमस्कार. आकाश चव्हाण,
गाव कोणतं?
मापरवाडी.
अ, मेल आहे, मेल आहे ना?
मेल आहे.
ब्रीड कोण?
पिटबुल.
पिटबुल. अ, याची ब्लड लाईन कोणते?
अमेरिकन बुल.
अ, काय आहार काय असतो दररोज?
चिकन भाकरी.
दररोज व्यायाम कसा घेता?
व्यायाम रोज पंधरा मिनिट.
अ, रोज. नमस्कार, तुमचं नाव काय?
अनिल हनुमंत माने,
कुठून आला तुम्ही?
मुक्काम पोस्ट चव्हाणवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
याची ब्रीड कोणते?
याचे डाल्मेशियन जात आहे.
हा का?
हां, ते तीन वर्षाचं आहे.
किती वर्षाचा आहे? त्याचा आहार काय असतो?
आहार ते गोळी, ती काय त्याला म्हणतात, पॅडेग्री आणि चपाती.
व्यायाम घेता त्याचा?
हा, व्यायाम रोजची रोज असतो तो.
दररोज असतो व्यायाम. हे किती प्रदर्शन त्याचा?
हे इथं पाचवं आहे, इथं दोन वेळा आलो आहे.
हा, बरं बरं, चालतंय चालतंय.
बघ इथं.
तुमचं नाव काय म्हणाला?
रोहन कुंभार, दहीवडी.
गाव कोणतं? रेवडी. मेल आहे का फिमेल आहे?
मेल आहे.
मेल आहे. एज किती आहे?
आठ मंथ.
आठ महिने. त्याचा आहार काय असतो?
आता आपल्याकडं दोन टाइम अंडी वगैरे आणि मग घरचंच आहे रेग्युलर आणि पेडिग्री.
हं. व्यायाम घेता दररोज?
हा आत्ता चालू केला व्यायाम, आत्ता सात मंथ आहे, त्यामुळे आत्ता चालू.
हं. हे किती प्रदर्शन म्हणायचं?
हा पहिलंच.
पहिलंच.
गट जो असेल त्यांनी तयार राहायचंय.
नमस्कार, तुमचं नाव काय म्हणालात?
नमस्कार, माझं नाव सुनील शामराव चव्हाण.
कुठून आलात तुम्ही?
हे पुसेगाववरून.
अ, याची ब्रीड कोणते?
ग्रेट डेन.
ग्रेट डेनचे. किती वर्षाचा आहे?
सात महिन्याचा आहे.
सात महिन्याचा.
सात महिन्याचा.
ते तुम्ही घेतलंय का तुमचं स्वतःच आहे?
नाही नाही घेतले आम्ही आता दोन महिन्यापूर्वी मागितले, आणले झारखंडवरून.
यानंतर पश्चिमीवाल्याने तयार राहायचंय.
कुठून घेतलंय तुम्ही?
झारखंड.
जयराज
झारखंडवरून.
हा.
माहूरकर फलटण,
तिथून तुम्ही कसं घेतलं, म्हणजे कसं कॉन्टॅक्ट वगैरे सगळं झालं?
अं, साहेबांनी तिकडून ते एक आहे ना, अं, काय ते म्हणते की आपले डॉगचा ह्यो आहे, त्याच्याकडून मागून ते, कारण पहिले बी साहेबाकडे होते पहिले,
राजेंद्र शिंदे राणंद, राजेंद्र शिंदे राणंद दोन आहेत त्यांनी त्यांनी नारायण वाल्याने तयार राहायचंय. हा गट झाल्यानंतर पश्चिमीचा गट घेण्यात येईल.
हम्म.
तो दुसरी दिले ती, आता ही रिटर्न दुसरा आणला या
कितीला घेतलं तुम्ही?
अडीच लाखाला.
अडीच लाखाला.
हा.
मला सांगा तुम्ही आ, एवढा खर्च का केला याच्यावर?
ती ते साहेबांच्या मुलींना आवड आहे जास्त.
कारण काय या मागचं? हा.
आवड आहे, कारण ती पहिल्यापासून लहानपणापासून असून तिला तिच्यापाशी असते. आता दुसरे एक आहे त्यांच्यापाशी, मुंबईत आहे.
हा. हा.
लॅब्राडोर जातीचे वैशिष्ट्य बघा, अतिशय
तो बी ह्याच जातीतला आहे, बरं लहान आहे.
हा.
शांत अशी जात आहे, जास्त नाही,
ॲग्रेसिव्ह आहे का?
ॲग्रेसिव्ह अटॅक, हा अटॅक म्हणजे कसं
अटॅक करतो का?
आजारी कमी पडते.
आहे माहिती आहे का, लहान पोरांना ते ही नाही ना अजून जरा, मोठ्या माणसाला काय नाही, लहान पोरांना बी नाही.
अशा प्रकारे ही जात अतिशय फ्रेंडली आहे.
ज्यावेळी मी असेल ना तेव्हा काय करणार नाही, कारण मी इतर वेळी काय सांगू शकत नाही.
हम्म. संरक्षणाच्या दृष्टीनं कसं आहे?
हा, चांगला आहे की, एक नंबर आहे, चांगला एक नंबर आहे.
आणि याच्या पहिले आठ होते, याच्या
हम्म.
हो, पहिले आठ होते, इथं वडूज मध्ये आहे ते दिलेली, वडूज
अगोदर आठ होते.
मध्ये जे मुलं उभं राहिलेत, मुलांनी थोडस बाजूला व्हायचंय.
मध्ये चार, कोरेगावला चार
हा.
मध्ये मुलं मुलं जे उभं राहिले थोडं बाजूला
आणि सातारला दोन आहेत.
कधी घेतलं तुम्ही हे?
व्हा.
हे आता दोन महिने झाले.
दोन महिने झालं.
हा
आणि हे पहिलं प्रदर्शन म्हणा येईल.
या ठिकाणी लॅब या जातीची निवड चालू आहे.
हा, पहिल्यांदाच आणले.
चालेल चालेल.
परमपूज्य सद्गुरू श्री सेवागिरी महाराज या ठिकाणी सिलेक्शन चालू आहे पहिल्या गटात. एक राऊंड.
नमस्कार, तुमचं नाव काय म्हणालात?
नमस्कार. यश जाधव.
कुठून आला तुम्ही?
गावातलेच आहे, पुसेगाव.
अ, याची ब्रीड कोणते?
केन कोर्सो.
एज किती आहे?
एज चार महिने.
चार महिने. आहार काय असतो त्याचा?
भाकरी असते दोन, दही, पेडिग्री, दो हे दही, पाणी.
हां. त्याचा व्यायाम कसा घेता तुम्ही?
व्यायाम रोज एक किलोमीटर चालवणे.
हां.
ट्रेनर आहे.
बर बर बर. हे किती प्रदर्शन?
पहिलं चार महिने.
पहिलंच पहिलंच. चालेल चालेल. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं नाव काय म्हणाला?
अमोल जगदाळे, पिंगळी बुद्रुक.
गाव कोणतं? अ, यांची ब्रीड कोणते?
हस्कीची.
दोन्ही पण हस्कीचे.
हा, एक मेल आहे, एक फिमेल आहे.
एक मेल एक फिमेल आहे. दोघांची ब्लड लाईन कोणते?
घरचीच आहे आपली.
घरचेच. लहानपणापासून तुम्ही का विकत आणलेत?
हा, लांब पिलं नाही नाही आपल्या घरच्या कुत्र्याचे.
घरचेच आहेत.
हम्म.
अं, यांचा आहार काय असतो?
त्यांना काय दूध, भाकरी, पेडगिरी.
हां, व्यायाम?
नॉनव्हेज काय अजून देत नाही आम्ही लय.
व्यायाम वगैरे घेता त्याचा?
हा, फिरवाय नाही. आता तीन महिन्याचे आहेत, अजून लय सोडत नाही.
फिरवा हे नाही. दोन्ही पण तीन महिन्याचे आहेत.
हा, तीन एकाच मादीचे.
मला समजलं की तुम्हाला विकायचे आहेत.
हो, विकायचे, द्यायचे.
दोन्ही.
घरी अजून बरीच आहे ती ना.
हम्म, हम्म. तर तुमचा नंबर सांगा इथे, म्हणजे बघणारे तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतील.
पंच्याण्णव पंच्याण्णव झिरो दोन झिरो दोन झिरो तीन.
नाव काय तुमचं?
अमोल जगदाळे, पिंगळी बुद्रुकमध्ये.
चालेल. नमस्कार, तुमचं नाव काय म्हणाला?
नमस्कार. कमलेश गुंजाळ.
गाव कोणतं?
झिरो फॉर्टी.
याची ब्रीड कोणती?
मेन पिन आहे.
कोणती?
मेन पिन.
याचा आहार काय असतो?
आहार आपले पेडिग्री आणि रेग्युलर.
रेग्युलर. व्यायाम वगैरे त्याचा घेता तुम्ही?
हा, नाही नाही, ते मग मोकळीच असते ते एकदम.
व्यायाम वगैरे घेता? नाही. तुम्ही अ, घेतले का कुठून?
हा, आपण सातारमधून घेतलंय.
सातारमधून घेतले.
हा.